नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर मी साहिल नितोरे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, ज्या दिवसाची मी 2 ते 3 महिने आतुरतेने वाट बघत होतो तो दिवसच फायनली आला आहे. तर आपण चालत चाललो आहे, पायी वारी करत चाललो आहे शिर्डीला. टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल. तर आपली यावर्षी माझा वर्षी पहिला अनुभव आहे. तर आपली पालखी निघणार आहे परळवरून, हापकिन परळवरून पालखी निघणार आहे आपली. जवळपास 7 ते 8 दिवस असणारी पालखी आपली. तर बघूया आता कसं काय आपला प्रवास होतोय. आणि त्या सिद्धी साई दिंडी या पालखीतून आम्ही जाणार आहोत. तर त्याच्यामध्ये जवळपास अनेक शाखा आहेत, त्यापैकी आपण चिपळूण शाखेतून आपण यावर्षी जाणार आहोत. तर आपला म्हणजे आपल्या गावचेच ऑलमोस्ट आहेत, चिपळूणचेच, आणि अर्धे मुंबई साईडचेच आहेत. तर त्यासोबत आपण जाणार आहोत. आपल्या गावचे अनेक ओळखीचे अनेक मित्रमंडळी भेटतील, काही नवीन असतील, पण हळूहळू त्यांची आपली ओळख होईलच. तर आता आपली सगळी तयारी वगैरे झालेली आहे ऑलमोस्ट. सकाळी मम्मीने वगैरे बॅग भरून ठेवले, पप्पांना भेटता आलं नाही कारण केस वगैरे कापायला गेलो त्याला फ्रेश वगैरे व्हायला. म्हणजे आता वाजलेत सकाळचे ऑलमोस्ट 11 वाजलेत आणि आता आपल्याला थोड्या वेळात निघायचं आहे. थोडं नाश्ता वगैरे केला आहे. आता आपल्याला इथून जायचं आहे, जवळपास एक मंदिर आहे साईबाबाचं, तिथं आमची गाडी लागली आहे. तर त्या गाडीने आपल्याला जायचं आहे परेलला. तर बघूया, तर बॅग वगैरे ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता थोड्या वेळात दर्शन वगैरे घेऊया, बाप्पाचं वगैरे दर्शन घेऊया, साहेबांचं दर्शन घेऊया आणि लगेच निघूया. तर मंडळात ऑलमोस्ट सगळं तयारी वगैरे झाली आणि आता आपण निघालो जायला परेलला. आता आपल्या गाडी आली आहे साई मंदिराजवळ. आणि यावर्षीच आपला सिद्धी साई दिंडीचा टी शर्ट भारी, आणि मागे लिहिलं आम्ही साईंचे वारकरी. मग तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन नक्की. चला आता लगेच आपल्याला निघायचं, थोडं उशीर झाला आहे. चला आता लगेच डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया मंदिरापाशी. म्हणजे साई मंदिराजवळ तर आपण आलोय आणि इथं सर्व सामान वगैरे ठेवलं आहे आता. आणि आता जस्ट गाडी आली आपली, आता त्या सामान वगैरे भरूया डायरेक्ट. आता मग हापकिन परळला जाऊन भेटूया.
साईनाथ महाराज की ओम साई.
जय. जय साई.
जगात साई मला आणलं जगात बाबांनी बंगोल मानात.
उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. पायी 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 येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. पायी पायी येशील शिर्डीला अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला.
तर मंडळी, आता आपण हापकिन परळला आलो आहे आणि इथं सर्व शाखांच्या गाड्या लागल्या आणि आपल्या इथे गाडी तिकडे लावली. आता जर आपण ते पाया पडून येऊया, मंदिरामध्ये जाऊ. तर मंडळी, आता पाया वगैरे पडून आलो आहे आणि ते आता जेवायला घेतलं. लोणचं, मीठ, भात, डाळ, पावट्याची भाजी आणि बुंदी. या जरा जेवायला. मंडळी, जेवण वगैरे झालं आता सर्व करून. आता दुपारचे ऑलमोस्ट 4 की 4:30 व्हायला आले आणि आता थोड्या वेळात आपल्या पालखी निघेल इकडून आता हापकिन परेवरून. चला.
तर म्हणजे आता पालखी हापकिनपूर म्हणून 5:30 आसपास निघाली आणि आता आज दादरमध्ये आपण आहोत. आणि आपला आजचा नाश्त्याचा हॉल्ट जुनाभट्टीला आहे आणि स्टे आहे तो आपला विक्रोळीला आहे. बघूया आता वाजले ऑलमोस्ट 6:30 का 6, 6:45 होत आले. बघूया आता आपल्या नाश्त्याच्या हॉलला कधी पोहोचतात. तर म्हणजे आता आपण दादरलाच आहे आणि इथे वडापाव खातो जरा, कारण नाश्त्याचा हॉल अजून खूप लांब आहे. आता वाजलेत ऑलमोस्ट रात्रीचे 6:45. बघूया आता नाश्ता कधी येतोय. तर मंडळी आता आपण नाश्त्याच्या हॉटेलला आलोय चुनाभट्टीला आणि ते उपमा आहे. कसं आहे?
मला हे लावून
चला या उपमा खायला या. तर मंडळी आता आपण नाश्त्याच्या हॉटेलवरून निघालोय. तर नाश्त्याला उपमा, फरसाण आणि चहा होता, भारी होता नाश्ता. तर आता आज आपला लास्टचा आज आपला राहायचा स्टे असणार आहे रात्रीचा, तो विक्रोळीला असणार आहे. इथून बघूया आता किती लांब आहे. आता वाजले ऑलमोस्ट 8:15. बघूया आता त्या विक्रोळीच्या हॉटेलला कधी पोहोचतो आपण.
साईराम साईराम. आता काही घेत, कारण तुमचा थोडाच वेळ आणि तुमच्या रूपात आम्हाला दिसणार साई थोड्याच वेळासाठी दिसणार आहे. तो तुमच्यासाठी जी काही आम्हाला सादर करता येतील ती गाणी आम्ही सादर नक्कीच करू. तुमची साथ आम्हाला भेटेल आणि तुम्ही या साई भजनांमध्ये रंगून जाल अशी आशा बाळगतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. करायची का सुरुवात मग? ओम साईराम.
श्रावण बाळा संगे सर्वजनी धुंद. मी निघालो. म्हणजे मगाशी आपण घाटकोपरला एका मंदिराजवळ थांबलो, तिथे सत्यनारायणची महापूजा होती. तिकडे साईभजन हे केलं होतं, प्रोग्राम एक आयोजित केला होता. तिकडे आपली साई पालखी 10 मिनिट 40 मिनिट थांबली होती. तिकडून आता आपली पालखी निघाले. तिथे आपला स्टे असणार आहे विक्रोळीला, तिकडे जायला. तिकडे जाऊन आपल्या पुढे काय करायचं शिवदा?
हाय मित्रांनो, आता आपण चाललो आपला शेवटचा दिवसच्या हॉल्टमध्ये, जिथे आपण जेवणार आहोत आणि तिथे आपला झोपायची सोय केली आहे. तिथे आपण झोपणार. मग सकाळी पहाटे 4 वाजता उठणार आपण, 4 वाजता परत चालायला येणार. सध्या आपण चाललो आपला, तुम्ही बघू शकतात समोर किती आपला साई भक्त आहे. सर्व साईराम आपले शेवटच्या हॉल्टसाठी चाललेत, जिथे हॉल्टचा आजचा दिवस एंड करून आपण तिकडे झोपणार आहोत.
तर मंडळी, आता विक्रोळीच्या हॉलवर चाललोय आणि आपल्यासोबत आता जवळपास 2000च्या वर साई भक्त आहेत आपल्या पदयात्रेमध्ये.
आणि पालखी तर जवळच आहे. तर बघूया इथून आपला हॉल्ट किती लांब आहे अजून. मग काही घाटकोपर क्रॉस केला आहे. बघूया आता आपला जवळपास अर्धा तास लागेल वाटतं. बघा चला आता. तर म्हणजे आता मी विक्रोळीच्या हॉल्टला आलो आहे आणि तसं इथंच आपल्याला रात्र घालवायची आहे. बघूया आता जरा जेवायचं वगैरे, मग झोपायची तयारी करूया. दमाला झाले पूर्ण आज. तर म्हणजे आता रात्री जवळजवळ 11:30 वाजता आणि इथं आपण जेवायला बसलो आहे. खूप लेट झाला आज, कारण परवा निघायला थोडा उशीर झाला आपल्याला पालखीला. बघूया आता जेवूया वगैरे आणि झोपायची तयारी करूया. म्हणजे इथं जेवायला वगैरे बसलो आहे. भाकरी होती, चवळीची भाजी आहे, भात डाळ आणि मोदक होता, तो पण संपला आहे. या आता मंडळी जेवायला जेवायला. तर मंडळी इथं सर्वांचं जेवण वगैरे झालं आहे आता आणि आता सर्वांची झोपायची तयारी चालू आहे इथे. आता सर्व दमले आज, दमलेत, खूप दमलेत आज आणि आज गरम पण होत आहे. तर म्हणजे आता जवळपास रात्री 12:30 झाले, तर आज सर्व झोपायची तयारी चालू आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आणि परत चालत जायचं आपल्याला पुढे. आज उद्याला आपल्याला सकाळी उठून माजिवडाला जायचं, तिथं आपला नाश्त्याचा हॉल्ट असणार आहे. तर आजची व्हिडिओ इथेच संपवतो. तर आजचा वर व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की कळवा आणि चॅनल जो पण चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू सेकंड व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. शिवादा ओम साईराम.
चला.